नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, या चॅनलवरून मी तुम्हाला भजन कसे पाठ करावे हे सांगत असते आणि वेगवेगळी भजनं तुम्हाला म्हणून दाखवत असते, हो की नाही? तर त्या भजनामधले बारकावे कसे लक्षात ठेवायचे हेही मी तुम्हाला यातून सांगत असते. तर त्याचप्रमाणे माझ्या या चॅनलवरून मी आमच्या ग्रुपची भजनं पण टाकत असते. आमचा ग्रुप आहे राधाकृष्ण भजनी मंडळ, हा आमचा ग्रुप आहे. तर आमच्या ग्रुपची वेगवेगळी भजनं पण तुम्हाला टाकत असते, जेणेकरून तुम्हाला ती पाहता येतील. विठ्ठलाची खूप सुंदर भजनं आहेत. आज मी तुम्हाला एक विठ्ठलाचं सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया विठूच्या भेटी आला संत मेळा. तीन कडव्याचं भजन आहे, सुंदर भजन आहे. पंढरीनाथ महाराज की जय. विठूच्या भेटी आला संत मेळा, विठूच्या भेटी आला संत मेळा. वाजती मृदुंग रंगला अभंग, वाजती मृदुंग रंगला अभंग. आले पांडुरंग सोडोनी राऊळा, आले पांडुरंग सोडोनी राऊळा. विठूच्या भेटी आला संत मेळा, विठूच्या भेटी आला संत मेळा. पहिलं कडवं झालं, तर दुसरं कडवं. चंद्रभागे काठी भक्तांची ही दाटी, चंद्रभागे काठी भक्तांची ही धाटी. भक्तिभाव भोळा वाहे खळखळा, भक्तिभाव भोळा वाहे खळखळा. विठूच्या भेटी आला संत मेळा, विठूच्या भेटी आला संत मेळा. दोन कडवे झाले, आता तिसरं कडवं शेवटचं. हं? विश्व झाले दंग प्राशुनी अभंग, विश्व झाले दंग प्राशुनी अभंग. आनंदाचा कंद डोलतो सावळा, आनंदाचा कंद डोलतो सावळा. विठूच्या भेटी आला संत मेळा, विठूच्या भेटी आला संत मेळा, विठूच्या भेटी आला संत मेळा. पंढरीनाथ महाराज की जय.
मैत्रिणींनो, हे छोटंसं भजन आहे पण याची चाल खूपच सुरेख आहे. फक्त तीन कडव्याचं भजन आहे, तीन कडवे आणि प्रत्येक कडवं दोन दोन ओळीचंच आहे, त्यामुळे लक्षात ठेवायला अतिशय सोपं आहे. खूपच सुंदर भजन आहे. विठूच्या भेटी आला संत मेळा, विठूच्या भेटी आला संत मेळा, वाजती मृदुंग रंगला अभंग, वाजती मृदुंग रंगला अभंग, आले पांडुरंग सोडोनी राऊळा, आले पांडुरंग सोडोनी राऊळा, विठूच्या भेटी आला संत मेळा, विठूच्या भेटी आला संत मेळा. चंद्रभागे काठी भक्तांची हो दाटी, चंद्रभागे काठी भक्तांची हो दाटी, भक्तिभाव भोळा वाहे खळखळा, भक्तिभाव भोळा वाहे खळखळा, विठूच्या भेटी आला संत मेळा, विठूच्या भेटी आला संत मेळा. विश्व झाले दंग प्राशुनी अभंग, विश्व झाले दंग प्राशुनी अभंग, आनंदाचा कंद डोलतो सावळा, आनंदाचा कंद डोलतो सावळा, विठूच्या भेटी आला संत मेळा, विठूच्या भेटी आला संत मेळा, विठूच्या भेटी आला संत मेळा. पंढरीनाथ महाराज की जय. तीन कडव्याचं अतिशय सुंदर भजन आहे. <clears throat> तीन कडव्याचे सुरुवातीचे शब्द पहिले लक्षात ठेवायचे, म्हणजे भजन अतिशय सोप्या पद्धतीने लक्षात राहतं आणि चाल सरळ सरळ आहे, थोडी उंच आहे चाल, पण एकदा दोनदा म्हणलं की मैत्रिणींनो तुमच्या पूर्ण लक्षात येईल. मी तुम्हाला दोनदा हे भजन म्हणून दाखवलं आहे. तर हे भजन मी पूर्ण लिहून त्याचे लिरिक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही लिहून घ्या आणि म्हणून बघा एकदा दोनदा, आणि नंतर तुमच्या जर तुम्हाला जर आवडलं तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, माझ्या या भजनाला लाईक करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनात. धन्यवाद.